नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. उमेदवार जे आहेत ते भल्ल्या पहाटपासून प्रचाराच्या मैदानामध्ये उतरत आहेत. हिंगोली नगर परिषदेकडे हिंगोली जिल्ह्याचंच नव्हे तर अख्ख्या मराठवाड्याचं लक्ष हिंगोली नगर परिषदेकडे लागलेलं आहे. कारण की या ठिकाणी भाजपा आमदार तानाजी मुटकुळे, त्याचबरोबर शिवसेना आमदार संतोष बांगर यांची जी आहे ते या निवडणुकीमध्ये प्रतिष्ठापना लागली आहे. त्यामुळे सगळ्या उमेदवारांना घेऊन जे आहे ते आमदार मुटकुळे सकाळपासूनच प्रचारामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. भाजपाचे असंख्य कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर नगराध्यक्ष बाबाराव बांगर असतील, यांना घेऊन जे आहे ते तानाजी मुटकुळे वार्डा वार्डामध्ये फेऱ्या मारतायत आणि आपल्यावर ह्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे भाजपा आमदार तानाजी मुटकुळे. खरं तर साहेब, प्रचारामध्ये तुम्ही आघाडी घेतलेली आहे, गल्लोगल्ली जाऊन घरोघरी जाऊन प्रचार करताय.
निश्चित रूपानं उद्या 2 तारखेला ह्या शहराच्या नगर परिषदेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घरी जाऊन मतदारांना केलेल्या कामाची आठवण आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याचं काम करत आहोत. त्याचबरोबर उद्या दुपारी 1 वाजता राज्याचे मुख्यमंत्री साहेबसुद्धा ह्या आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आणि जनतेला आवाहन करण्यासाठी या शहरात येत आहेत. गांधी चौकात सभा आहे. त्याचबरोबर रात्री जी मी तुमच्या TV9ची बातमी ऐकली की बुवा आमदार मुटकुळेंनी आमच्या घरावर पोलीस पाठवले, जे हिस्ट्री शीटर लोक आहेत त्यांच्या घरावर या निवडणुकीच्या काळात पोलीस जात असतात.
मात्र कुठेतरी ते म्हटले की भल्ल्या पहाटे 6 वाजता माझ्या घरावर 100 पोलीस पाठवले, माझ्या घराचा दरवाजा ठकठक वाजवला आणि माझे लेकरं बाळं झोपलेले होते. अशा लोकांना तुम्ही मतदान करणार का? तुम्हाला भविष्यात त्रास होईल.
अरे आमदार झाला म्हणजे तो त्यानं मागचं बॅकग्राऊंड पुसलं का? 302च्या आरोपाखाली संतोष बांगर गेल्या 10 वर्षापूर्वी जेलमध्ये होता. ह्या कोर्टाने त्याला जन्मठेप सुनावली होती आणि नंतर गेल्या 7 वर्षापूर्वी हा संतोष बांगर हद्दपार म्हणून इथं घोषित केला होता. म्हणून हे हिस्ट्री शीटर जे लोक आहेत, वाळूचे लपडे, त्यांचे मटक्याचे अड्डे, हे सगळे चालवणाऱ्या लोकांना काय लाज वाटावी आपल्या घरी पोलीस येण्याची? ह्या यांची लायकी नाही. केवळ पैशाच्या बळावर राजकारण करणारी, 2 नंबरचे पैसे कमवायचे आणि त्यातून राजकारण करायचं आहे. आजही हिंगोलीत ते चालू आहे, पण हिंगोलीची जनता धूतखुळी नाही. हिंगोली जनता समजदार आहे, त्यांना माहिती आहे हिंगोलीचं काय होईल. हे संतोष बांगरचा भाऊ निवडून आल्यानंतर कळमनुरीच्या हाल आपण जाऊन बघा, कुठला एखादा रस्ता आहे, ग्रामीण भागातला आहे का शहरातला आहे. आणि हाच संतोष बांगर या हिंगोली शहरात लोकांना विनंती करू लागला की मी हिंगोलीचा विकास करतो. तो महादेवाचा भक्त आहे, 100 शपथा तो दिवसभर घालतो. महादेवाची शपथ घेऊन सांग म्हणा, तू गेल्या 7 वर्षापूर्वी हिंगोली शहरात येणारी सिद्धेश्वर ते हिंगोली पाईपलाईन खोदून फोडून खालून पाईप का टाकून 10 एकर भुईमुंग 3 वर्ष लावण्याचं काम ह्याच संतोष बांगरने केलं. आणि नंतर आम्ही विधानसभेत हा विषय उपस्थित करून ते ऑनलाईन आम्ही ते सगळे जे त्यांनी पाईप घातले होते ते सगळे तोडून टाकले.
खरं तर 100 पोलीस जाण्या एवढं काय आणि ते तुमच्यावर आरोप केला, खरंच मग तुम्ही 100 पोलीस पाठवले होते का आणि 100 पोलीस घरामध्ये जाण्याचं कारण काय? मग
Maharashtra च्या या निवडणुकीत Maharashtra भर जे हिस्ट्री शीटर लोक आहेत त्यांच्याकडे पोलीस गेले, ते मला पाठवायची का आवश्यकता आहे? यांचा जो इतिहास आहे तो इतिहास पुसून जात नसतो. आज तुम्ही काही झाले तर इतिहास पुसल्या जात नाही, त्यामुळे पोलीस गेले, माझा काय संबंध पाठवण्याचा?
रिसाल्यामध्ये काल तुम्ही प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधी बोलताना हिंगोलीकरांनी एक आवाहन केलं, ते काय आव्हान होतं?
हिंगोलीकरांना मी आव्हान केलं की हिंगोली शहर हे शांतताप्रिय शहर आहे. या शहरात कधी जातीवादाचे दंगे कधी झाले नाहीत, कधी जातीवादाचे कोणाचे भांडणं झाले नाहीत आणि या हिंगोली शहरात मटका गुटखा चालवण्याचं काम हे संतोष बांगर आमदार झाल्यानंतर त्यांनी सुरू केलेलं आहे. असं जर चाललं तर यांच्या हातात या हिंगोली शहराची सत्ता गेल्यानंतर गल्ली गल्लीत गुटख्याचे मटक्याचे अड्डे चालतील. रेती माफियाच्या मार्फत आमची नवीन पिढी बर्बाद करण्याचं काम संतोष बांगर करू लागला आहे.
खरं तर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची उद्या हिंगोलीमध्ये सभा पार पडणार आहे आणि त्याच टायमाला उद्या दुपारी 2 वाजता आमदार बांगर यांनी काही मतदारांना जे आहे ते मंगळवारामध्ये बैठक ठेवलेली आहे. मग सभेची म्हणजे
असू शकते, त्यांचा तो अधिकार आहे. सभा ठेवली तर आमच्या सभेला लोक येणारच तर मुख्यमंत्र्याला ऐकण्यासाठी, आणि मुख्यमंत्री त्यांना आवाहन करणार आहेत की हिंगोली शहराच्या मतदार हो, या हिंगोली शहराला शांती, सुव्यवस्था, विकास पाहिजे असेल तर भारतीय जनता पार्टीला मतं द्या, असं आवाहन करण्यासाठी साहेब येऊ लागलेत.
निश्चितच हे होते हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे. खरं तर ज्यांची हिस्ट्री बॅकग्राऊंड जे आहे ते खराब आहे, अशा नेत्यांच्या घरी जे आहेत ते पोलीस गेले असल्याचं आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेंडके, TV9 Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.